Result, ओके, result परीक्षेत पडणारे मार्क हेच सर्व काही आयुष्यामध्ये नसतं, हे समजून सगळ्यात पहिलं घ्यायला पाहिजे. ओके, result आला, हो ऑफकोर्स. आता मी एक result या शब्दाचं तुम्हाला मी अनालिसिस करून सांगतो. What is result? रिझल्टचं स्पेलिंग आहे R E S U L T, result. Result म्हणजे त्या result पहिलं आर इंडिकेट करतं rank. Rank, R stand for rank. Rank म्हणजे काय की प्रत्येक जण माझा एवढा रँक आला, माझा इतका रँक आला, माझं असं झालं, म्हणजे everybody everybody think in terms of rank, rank, rank आणि रँक. मी असं म्हणेन की रँक बाबतीत विचार करणं काहीही चुकीचं नाही, ते शंभर टक्के योग्य आहे. कारण जो कोणी विद्यार्थी एक्झामला अपेअर होतो, एक्झाम देतो, एक्झाम देण्याची कारणच रँक येण्यासाठी असतात. सगळ्यात चांगला रँक क्रॅक करायचा, सगळ्यात चांगले मार्क घ्यायचे. I agree, प्रत्येक जण हा विचार करूनच अपेअर होत असतो, त्याच्यावर काही माझं दुमत नाही. आणि तुम्ही ज्या कोर्ससाठी ती एक्झाम देता त्या कोर्ससाठी तो रँक येणं जरुरीचं आहे, याच्यावर माझं काही दुमत नाही. पण एक समजून घेण्याचा प्रयत्न करा की रँक रँक हा सगळ्यांचा सेम आला समजून घ्या. समजा की आता दहावीच्या या रिझल्टमध्ये सगळ्याच मुलांना सगळ्याच मुलांना सारखे मार्क पडले, तरी सुद्धा तरी सुद्धा सगळ्यांनाच तेच ते कॉलेज मिळणार आहेत का? नाही ना. त्याच्यामध्ये पण टाय ब्रेक आहे, त्याच्यामध्ये पण तुमचं बऱ्याच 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 गोष्टी आहेत. म्हणजे मला काय म्हणायचंय की असं होऊ शकत नाही की सेम जरी मार्क पडले तरी सगळ्यांना सेम ठिकाणी ऍडमिशन मिळणारच नाही. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. मग मला काय म्हणायचंय, समजा एखाद्या माणसाला काही मार्क पडले आणि एका एक्झाम मध्ये मार्क कमी पडले तर काय डोंगर कोसळला का? असं काहीही घडलेलं नाही. ओके, रादर मी म्हणेन ऑफकोर्स ज्याला चांगले मार्क पडले ते खुश आहेत, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणंच नाही, त्याचं अभिनंदन आहे. पण समजा काही कारणाने एखाद्याला चांगले मार्क पडले नाहीत, किंबहुना आपल्याला त्यात यशच नाही मिळालं, म्हणजे सगळं जगच संपलं असं अजिबात नाहीये. रादर मी असा म्हणेन मी रादर असा म्हणेन की माझा जरा वेगळा एक्सपिरियन्स आहे. ओके, मी जगातली खूप मोठी लोकं पाहिली, खूप जास्त मोठी लोकं पाहिली, आणि जेवढी काही मोठी लोकं मी पाहिली ना, ती सगळीच मोठी लोकं हं त्यांच्या आयुष्यात एकदा तरी नापास झाली लोकं पाहिली, कुठेतरी ना अपयश मिळाली लोकं पाहिली, ती जास्त मोठी झाली. त्यामुळे ना समजा तुम्हाला या परीक्षेत अपयश मिळालं, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो तुम्ही मोठी लोकं होणार आहे. त्यामुळे त्यांचं मी जास्त अभिनंदन केलं. म्हणून म्हणालो की rank is not everything in the life. एक्झाममध्ये परीक्षेत मार्क मिळाले हेच सगळं काय आयुष्यामध्ये घडलं असं नाहीये, त्यापेक्षाही चांगलं तुमच्या आयुष्यात घडणार आहे हे मी निश्चित तुम्हाला आज सांगतो. फक्त तुम्हाला तुम्ही मला असं म्हणाल की लहाने सर म्हणाले की एकदा नापास झाला माणूस की आपोआप मोठा होतो. हा, आपोआप मोठा होत नाही. नापास झालेलं वर्ष ही तुमच्या आयुष्यातली दुसरी एक संधी आहे आणि ती संधी म्हणून जोमाने पेटलं की माणूस मोठा होतो, असं माझं स्पष्ट मत आहे, त्याच्यावर काही शंका नाही. म्हणून result मधलं पहिलं अक्षर, पहिलं अल्फाबेट आर इंडिकेट करतं rank, but rank is not everything. That is first point I let मला तुम्हाला सांगायचं.